त्या लोकांनी ते एमआयडीसी आणले नाहीत, त्या लोकांनी त्या कारखाने आणले नाहीत, त्या लोकांनी त्या कंपनी आणल्या नाहीत. आणि त्यामुळं आपली पोरं पुण्या मुंबईला नोकरीला गेली आणि आई बापाला तिथं इथंच खितपत पडावं लागलं. अहो, बाप मेला तर पोरगा दहा तासांनी येतोय, आई वारली तर पोरगा सून दहा तासांनी येतोय. हे याच्या अगोदरचे आमदार सगळे पापिष्ट आहेत, ही लोक पापिष्ट आहेत. तुम्ही जरा वळखा, नाहीतर काय माहित आहे का, निवडणूक आली पाच वर्ष तोंड दाखवत नाहीत, काळं तोंड करून घरात बसतात आणि निवडणूक आली की यायचं, हजार हजार रुपये द्यायचं आणि आपल्याला इकत घ्यायचं. धनगराचं गाव आहे, त्यांना काय पैसे दिले की होत आहे, त्यांना काय पैसे दिले की होत आहे. चला जाऊ एका दिवशी ढोल वाजवू, भंडारा लावू, गोड बोलू, एखादं खिरीचं जेवण देऊ, बिरोबाकी जय म्हणू, लोक इडे होत्यात. अशी या लोकांची धारणा झाली आहे तुमच्याबद्दल, अशी धारणा झाली आहे. आणि मग पाणी आणतो, अमुक आणतो, तमुक आणतो म्हणायचं, करायचं काहीच नाही. गेल्या पाच वर्षाची यांची भाषणं काढून बघा, गेल्या पाच वर्षाची भाषणं आहेत का, तीच भाषणं आता बी तीच करतात. गेल्या पाच वर्षापूर्वी जे त्यांनी सांगितलंय का आम्ही हे करणार आहे, ते करणार आहे, ते करणार आहे, केलं का त्यांनी? केलं का? म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी तुमच्यातला आहे. तुम्हाला जर काटा मोडला तर रक्त मला येणार आहे, मी तुमच्यातला आहे. त्यामुळे या कुणाच्या दारात तुम्हाला जायची गरज नाही. इथनं पुढे ही दिलीप धोत्रे समर्थ आहे. तुमची कुठली अडचण असू द्या, कसली अडचण असू द्या, ती अडचण मी सोडवतोय. ही काय म्हणून ब्लॅकमेल करतील तुम्हाला? ऊस कोण नेणार? किती लोकांचा ऊस आहे? तुम्हाला त्या ऊसाबद्दल मी सांगतो, अभिजित पाटील माझा पार्टनर आहे, अभिजित पाटलाचे माझे मिळून उद्योग आहेत. त्यामुळे विठ्ठल साखर कारखाना हा खंबीर आहे तुमचा ऊस न्यायला, मी खंबीर आहे. तुम्हाला कर्जाचा विषय, माझी बँक आहे, मी स्वतः चेअरमन आहे. आपल्या लोकांनी माझ्याकडे यायचं, एका हेल्पट्यात काम होणार. आणि जर एका हेल्पट्यात काम नाही झालं ना, मला मतदान करू नका, मला मतदानच करू नका. माझ्याकडे येऊन बघा. मी मतदानाच्या दिवसात सांगत नाही तुम्हाला, आत्ताच उद्या सकाळी या तनाळ इथल्या कुठल्याही वडीलधारी मंडळी असू दे, माता भगिनी असू दे, तरुण मित्र असू दे, तुमचा विषय घेऊन तुमचा प्रश्न घेऊन माझ्याकडे या. एका हेल्पट्यात जर तुमचं नाही काम केलं ना, मला एक मत देऊ नका. मी असं करणार आहे म्हणून सांगणार नाही, केल्यावर मला मत द्या. मी काम केल्यावर मला मत द्या. आता तुम्ही या ठिकाणी या गावचा कुठलाही प्रश्न सांगा, शंभर टक्के मी सोडवणार. इलेक्शनच्या अगोदर मी यांच्यासारखा बुरटा आणि लबाड नाही की इलेक्शन झाल्यावर बघू, मतदान करा मग असं करू, असं नाही. तुम्ही अगोदर मला सांगा, शंभर टक्के मी तुमचा प्रश्न सोडवणार. तुमची कसली या ठिकाणी सगळे तरुण मित्र बसले आहेत, तुम्हाला कुठली बी अडचण असू द्या, मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंय. आपला माणूस ओळखा, आपल्या जवळचा माणूस कोण आहे ओळखा, आपल्या घरातला माणूस कोण आहे ओळखा, आपल्या सुखदुःखात कोण येणार आहे हे ओळखा. लबाड लांडग्यांच्या बळी पडू नका, लबाड लोकांपासून सावध राहा. मी तुम्हाला या ठिकाणी सगळ्या प्रकारची मदत करायला तयार आहे. तुम्ही कुठलीही मदत मागा, जर मी नाही मदत केली ना तर मी तुम्हाला सांगितलंय की मला मदत करू नका. ती माणसं आल्यानंतर मी त्यांना विचारा की आमचं हे काम आहे आणि हे तू आता काम कर, मग तुला आम्ही मतदान करणार आहे. ती माझ्यासारखं या देवळात उभं राहून ते चॅलेंज स्वीकारतात का बघा. त्याने देखील चॅलेंज स्वीकारलं पाहिजे ना. जसं मी सांगतोय की माझ्याकडे या, मी अगोदर काम करतो आणि मग मला मतदान करा, ते असं बोलतात का बघा. भावनिक होऊन आणि हे करून मी असं केलं आणि मी तसं केलं, सगळं खोटं. शंभर कोटी आणले आणि दोनशे कोटी आणले आणि पाचशे कोटी. अरे महाराष्ट्र सरकारकडे कागद आणायला पैसे नाही, रुपयाला महाग असलेलाही महाराष्ट्र सरकार आहे. आणि हे कुठं निधी आणणार आहे तीन तीन हजार कोटी? सगळं खोटं. तीन हजार कोटी जर निधी आणला, आपल्या मतदारसंघात शंभर गाव आहेत. किती गाव आहेत? शंभर. तीन हजार भागिले शंभर करा, तीस कोटी रुपये झाले. तुमच्या कुठे गावात तीस कोटी रुपये आलेत का? आलेत का तीस कोटी रुपये दिलेत का? तुमच्या पदरात पडलेत का? अरे तीस कोटी आलं तर तनाळी गाव सोन्याचं होईल की, सगळ्यांची घरं सोन्याची होतील की. हा, मग या लबाडांना तुम्ही विचारत नाही का? अरे किती लबाड बोलतोय म्हणा. हा, या लबाडापासून सावध राहा. तुम्हाला जे जे लागेल ते ती सगळी मदत करायला माझी तयारी आहे. फक्त एकदा माझ्याकडे येऊन बघा. तुम्ही ह्याच्या अगोदरच्या सगळ्या आमदारांकड, सगळ्या पुढाऱ्यांकडे तुम्ही गेलाय, सगळ्यांची दाराची चपल्या झिजवल्यात की माझ्या पोराला नोकरी लावा, माझ्या मुलीला नोकरी लावा, माझं असं करा तसं करा. त्यांनी काय केलंय मला माहित नाही. माझ्याकडे एकदा येऊन बघा, शंभर टक्के या ठिकाणी मदत करेन असं मी या ठिकाणी तुम्हाला बजरंग बलीच्या समोर या ठिकाणी वचन देतो. आणि मी स्वतः बजरंग बलीचा भक्त आहे, मी स्वतः बजरंग बलीचा भक्त आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे तुमच्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मी या ठिकाणी तयार आहे, तत्पर आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ माझ्या पाठीशी कायमपणे या ठिकाणी राहू द्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझं चिन्ह आहे रेल्वे इंजिन. रेल्वे इंजिनला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि आपल्या सगळ्यांचं भलं करून घ्यायचं आहे. एवढ्याच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.